नमस्कार मित्रांनो, 19 एप्रिल प्रोमध्ये AJ लीलासमोर अंगठी पकडतो. ती म्हणते, अंकल हे काय? AJ म्हणतो, काही झालं ना हे लग्न होणारच, पण त्याआधी आपली एंगेजमेंट आणि एंगेजमेंटमध्ये ही रिंग मी तुला घालणार. तो लीलाचा हात पकडतो आणि हातावर बॉक्स ठेवतो. तिची मूठ बंद करत म्हणतो, आणि आता ही जबाबदारी तुझी. आता AJ निघून जातो. एवढी मौल्यवान अंगठी कुठे ठेवायची ह्या विचारामध्ये लीला असते. आता ती अंगठी ठेवण्यासाठी जागा शोधत असते. तेवढ्या तेजाचा फोन येतो. ती म्हणते, आता काय आहे? AJ म्हणतो, रिंग दाखव. ती दाखवत म्हणते, झालं समाधान? आता लीला बाहेर निघते. स्कूटीच्या डिकीमध्ये ती रिंग ठेवत असते. तेवढ्या तेजाचा पुन्हा फोन येतो. लीला काही न बोलताच रिंग दाखवते आणि म्हणते, बघितली? AJ म्हणतो, हातातून सोडायची नाही. लीला रागात म्हणते, आता डोक्यावर ठेवते हा बॉक्स. आता ती झोपलेली असते. तेवढ्यात फोन असतो. ती रिंग दाखवत म्हणते, बघितली? AJ म्हणतो, thanks. त्याच्या बोलण्यावर लीला शॉक होते. सकाळी लीला उठते, घाईघाई आवरत असते. तेवढ्यात मोबाईल असतो. ती म्हणते, अंकल प्लीज ही अंगठी तुम्ही परत घेऊन जा, मला नाही सहन होते. पण AJ मात्र फोन बंद करतो. तर तुम्हाला काय वाटतं, AJ असं का करत असेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.